खाजगी व्यापारी सोयाबीन घ्यायचं टाळटाळ करतो, किंबहुना त्याचं पोट भरलेलं असतं. अशा वेळेला पिकवलेल्या सोयाबीनला आपल्याला ना बाजार मिळत ना तो सोयाबीन खरेदी करायला माणूस मिळत. अशा वेळेला मी फार मोठी आता या ठिकाणी भूमिका मांडणार आहे शासनाकडे. त्यांचं असं म्हणणं की जिथं गोडाऊन्स आहेत शासकीय तिथेच हे सोयाबीनचं आम्ही केंद्र देतो. एकतर ही अट त्यांनी शिथिल करावी, जिथं गोडाऊन तिथून घेऊन जावं, नसेल तर आम्हाला इथं शासकीय गोडाऊन बांधून द्यावं. परंतु या वेळेला मात्र आपण ताकदीने सोयाबीनच्या बाबतीमधली खरेदी ही जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांनी करण्याचा निर्णय या ठिकाणी आपण करणार आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं. कारण मी या रोज अडचणीमध्ये रोज शेतकऱ्यांना पाहतोय. शेतकरी आणि आमचं कुटुंब हे व्यासंगतेने आम्ही, कारण जो माल पिकवतात त्या शेतावर, त्या जमिनीवर, त्या बांधावर आमच्या पिढ्यानपिढ्या गेलेल्या आहेत. कारण त्या सगळ्या मालाची विक्री घाऊकमध्ये आम्ही पिढ्यानपिढ्या करत आलेलो. आमच्या तीन पिढ्या घाऊकमध्ये व्यापार करते. जे उत्पादित शेतकरी यांच्याशी मग आमचा राज्यामध्ये, परराज्यामध्ये, देशामध्ये आणि देशाच्या बाहेर सुद्धा आमचा सातत्याने संबंध आल्यामुळे मला या बाबतीतले शेतीच्या बाबतीमध्ये प्रॅक्टिसचा भाग किंबहुना अनुभव हा माझ्याकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मी पाहतोय की आज या ठिकाणी आपण सगळे पाच धरणं घेऊन जे राज्यभरामध्ये आपण सोलापूर करमाळापर्यंत पाणी देतो आणि इतका शेतकरी इथं जो कृषी व्यवस्थेच्या निमित्ताने जो काही सर्वात जास्त, जसं माझ्या आधी प्रस्तावनेमध्ये सांगितलं की राज्यामध्ये सर्वात जास्त पालेभाज्या आणि फळ फळावर आणि फुलं हे सर्वात जास्त उत्पादित करून तो पुरवठा करणारा जर तालुका कुठला असेल तर तो तो वरच्या क्रमांकामध्ये जुन्नर आहे. आणि मग जुन्नरमध्ये आपल्याला फूड पार्क गरजेचं आहे आणि नक्कीच शेतीमध्ये आपण क्रांतिकारी निर्णय करणं फार गरजेचं आहे. फूड पार्क जर झालं, आता बऱ्यापैकी आपण कोल्ड स्टोरेजच्या बाबतीमध्ये थोडंसं पुढारलोय, पहिल्यापेक्षा चांगली परिस्थिती आहे केळीच्या बाबतीमध्ये, द्राक्षाच्या बाबतीमध्ये, परंतु आपण फूड पार्क तयार केलं पाहिजे. आणि विशेषत्वाने जैविक निविष्ठा केंद्र जे आहे त्या जैविक निविष्ठा केंद्राच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी प्रगतीचं पाय पाऊल म्हणजे बायो रिसोर्स सेंटर हे आपण प्रत्येक गावामध्ये किमान आपण उभं करण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्नशील राहणार आहोत. आपण या ठिकाणी हवामानाचं पाहतो आता खरं तर हवामान हे आपल्या भारताच्या दृष्टीने आपण खूप जगाच्या पातळीवर तसं आपले अंदाज बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के चुकतात, एक टक्का आपला म्हणजे काय नशीब. ते म्हणतात ना की कावळा बसायला आणि फांदी फोडायला, तसं आपण एखादा म्हणतो हा मी सांगितलं होतं ना तुम्हाला की एवढा पाऊस या महिन्यामध्ये पडेल, हे चुकून आहे. परंतु हवामानाच्या बाबतीमध्ये मात्र आपला शेतकरी अजून उदासीन आहे, कारण ते हवामानाचं जे काही समजा जी आपली चाचपणी किंवा जे काही केंद्र आहे, समजा मी म्हणतो जे काही सेंट्रलच आहे, त्याच्या अंदाजसुद्धा दिवसेंदिवस चुकताना आपण पाहतोय. त्यामुळे याच्यामध्ये आता हा सगळा केंद्राचा विषय मी या बाबतीत एकदा कृषी खात्या माध्यमातून हवामान केंद्राच्या बाबतीमध्ये आपल्याला किती प्रगतीचं पाऊल उचलावं लागेल, कारण शेतकरी आपला हवामानाच्या अंदाजावर शेती करतो, पिकं घेतो आणि मग केलेला नुकसान, केलेला त्याने त्या ठिकाणी विक्रमी पिकांसाठी केलेली धडपड किंवा उत्पादनासाठी केलेला त्याने जो सगळा जे काही भांडवल आणि मग ऐन टायमाला त्या हवामानाचा अंदाज चुकल्यामुळे झालेला हार्वेस्टिंगच्या वेळेचं नुकसान हे आपल्या दृष्टीने अतिशय त्रासदायक आहे. आज मी पाहतोय की विम्याच्या बाबतीतला जो तक्ता आहे तो आपला अतिशय निरा निराशजनक आहे, अतिशय कमी आहे. मग लोकांना त्या बाबतीतला विश्वास बसत नाही की जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया शेतकऱ्यांना योग्य वाटत नाही, याचं सुद्धा आता चाचपणी करणं आणि त्याच्यामध्ये आंतरव्यवस्थेचा गाभा शोधणं ही मला वाटतं काळाची गरज आहे. इथे काहीतरी सांगितलं की सर्पदंश झाले आणि बुडून मृत्यू झाले तर आपण सन्माननीय मुंडे साहेब, गोपीनाथजी मुंडे यांच्या माध्यमातून आपण बऱ्याचशी मदत आपण केलेली आहे आणि मग आपल्याला आपण काही लोकांनी टाळ्या वाजवल्या, पण ही आपल्यासाठी दुर्दैवी बाब आहे. वास्तविक आपल्याला घटना, सर्पदंश या गोष्टी कमी व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये निधी मिळण्यापेक्षा आपल्याला आपली जी सामायिक जी अडचण आहे याच्यामध्ये ज्या वेळेला उत्पादक करणारी कंपनी आपल्याला जेव्हा माल देते त्यावेळेला त्या उत्पादन कंपनीच्या मालकाला म्हणजे त्या कंपनीला खरं तर चुकीचं बियाणं आलं तर त्याला तो दोषी ठरवलं पाहिजे. आणि त्याच्याकडे तो शेवटी उत्पादक हमी देतो, त्याचा रेट लावतो, त्याचं प्रोसेसिंग करतो आणि मार्केटमध्ये तो जे बी बियाणं आहे, औषध आहे ते विकायला आणतो. पण या बाबतीमध्ये फार उदासीनता आहे आपल्याकडे आजही. आणि मग एवढा मोठा, पण माझी विनंती शेतकऱ्यांना एवढीच आहे आज की जर तुम्ही बिला आपल्याला बिलाच बिल नको आणि आपला टॅक्स नको म्हणून आपण काय करतो, ते रोखीमध्ये घेतो आणि त्याची पावतीच घेत नाही. तर मला असं वाटतं की भविष्यामध्ये दोन रुपयाला जर आपल्याला स्टँड बाय राहायचं असेल किंवा आपल्याला एखाद्या प्रक्रियेमध्ये एखाद्या कंपनीवर जर आपल्याला समजा त्या ठिकाणी चुकीचे, कारण कंपनीवाला पैसा घेऊन जातो आणि मग हात वरती करतो आणि मग आपला शेतकरी तिथं अडचणी देतो. अशा वेळेला दुकानदार जबाबदार नाही. अशा वेळेला जो माल देणारी जी माल उत्पादित करणारी जी कंपनी आहे त्या प्रोड्युसर कंपनीला, उत्पादक कंपनीला आपण जबाबदार द्यावा. अशा पद्धतीचा अतिशय समूळ पद्धतीचा आणि जबरदस्त अशा पद्धतीचा पॉलिसी घेण्यासाठी मी महाराष्ट्र राज्याला आग्रह करणारे आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. शेवटी आता लिंकिंगचा विषय आहे आणि किमतीचा विषय आहे. आपण जे पोटतिडकीने मांडलंय, खरं तर हेच आपलं दुःख आहे भारतामध्ये. भारत म्हणजे हा देश नशिबाने चाललेला देश आहे. जय जवान आणि जय किसान ही दोन्ही उपेक्षित आहे या भारतामध्ये. भले आमच्यासारखी माणसं येतात, खुर्च्या बदलतात, माणसं बदलतात, पण प्रक्रियेमध्ये बदल होत नाही, परिस्थितीमध्ये बदल होत नाही. परिस्थितीमध्ये जर बदल व्हायचा असेल तर या दोन्ही घटकाला, या भारत मातेच्या दोन्ही सुपुत्रांना सर्वात जास्त संरक्षण दिलं पाहिजे आणि त्याच्या मालाला, पिकाला हमीभाव दिला पाहिजे. ही भूमिका आमची इथून पुढच्या कालखंडामध्ये राहणार आहे. खरं तर लिंकिंगच्या बाबतीमध्ये अतिशय म्हणजे मिसमॅनेजमेंट आहे. जर समजा युरिया घ्यायचंय आणि त्याच्या आगेच जर आपण बाकीचं खताचे बाकी पैसे मोजायचे ते सगळे बाकी सगळ्या जर समजा लिंकिंगमध्ये आलेली सगळ्या बाकीच्या गोष्टी आपल्याकडं गोडामध्ये पडून राहायचं, एवढं मोठं भांडवल गुंत गुंतून राहायचं आणि त्याला कोण जबाबदार? दुसरी गोष्ट की वर्षानुवर्ष तो माल पडून राहतो आणि उदारी आहे एका बाजूला शेतकऱ्यांची. आता माझा उदारीचा पण जवळचा संबंध आहे. मी तुम्हाला सांगतो की आमची मुंबईची मार्केटची करोनामध्ये जवळजवळ साडे सत्तावीस कोटीची उदारी आमची बुडाली मुंबई मार्केटला. असं आहे की हा माल जो आहे हा नाशवंत माल आहे. ह्या नाशवंत मालाला त्या चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये वितरित करून ते ग्राहकापर्यंत तो सेल आउट होऊन तो खाण्यामध्ये आला पाहिजे. त्यामुळे ह्या नाशवंत मालाच्या बाबतीमध्ये जर आपण क्विक डिसिजन नाही घेतलं तर तो उदारीचा जो टक्का असतो तो मध्यस्थांवर असतो. मग मध्यस्थी माणूस काय करतो, मग तो दुकानदार असेल, व्यापारी असेल, माल खरेदी करणार असेल, अशा लोकांना त्या चोवीस तासामध्ये त्या मालाचे, त्या असल्या शेतकऱ्यांच्या संपूर्ण उत्पादनाचे पैसे घडवायचे असतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी ह्या उधारीच्या बाबतीमध्ये दुकानदार ज्यावेळेला ह्या एवढे मोठे कर्ज, एवढे मोठे सीसी तो रोलिंगमध्ये आणतो आणि सीसीची रोलिंग म्हणजे तुम्हाला माहित आहे की कुठल्याही कर्जाला जेव्हा व्याज पडतं त्या व्याजाला झोप नाही. घड्याळाच्या काट्याप्रमाणे टिक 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 करत ते व्याज शेतकऱ्यांच्या भोवती शेवटी गळफास होतो, त्यामुळं दुकानदाराच्या भोवती गळफास होतो. त्यामुळे ही सुद्धा बाब बाब अतिशय मी टिप्पणी म्हणून जवळ ठेवलेली आहे. सुनील वामननी यांनी सूचना केली, आदरणीय हर्षल गावडे, अजितजी वाजगे, सन्माननीय राजूशेठ वामन असतील, राजारामजी चौधरी असतील, आपल्या सर्वांची जी भूमिका आहे खरं तर ही मी आता लिंकिंगच्या बाबतीमध्ये समजून घेतलेली आहे. आणि आपण जे सांगितलं की फोर पार्कच्या बाबतीमध्ये निश्चितच तुम्हाला एक वर्षभरामध्ये शेतीच्या बाबतीमध्ये मी काही बैठक, ही आज समजा आढावा बैठक आहे, पण मी शेतकऱ्यांची आणि जे उत्पादक शेतकरी आहेत यांच्या सगळ्या स्तरांच्या मी आपल्याला ग्राह्य तुम्हाला सांगतो, तीन महिन्यातली एक आढावा बैठक मी केवळ शेतकऱ्यांबरोबर आणि माझ्या दुकानदाराबरोबर वेगळ्या वेगळ्या घेईल, एवढा मी तुम्हाला आज या विश्वास देतो आजच्या ह्या आढावा बैठकीच्या निमित्ताने, जेणेकरून तुमच्या अडचणी, दुकानदारांच्या अडचणी ह्या मला समजून घेऊन त्याचे नोट्स तयार करून मला शासनापुढे मांडावे लागेल. काही भाग सेंटरचा आहे तर काही राज्याचा आहे आणि त्यांना मला व्यवस्थित या गोष्टीच्या बाबतीमध्ये डिवायडेशन करून आपल्याला कुठल्या कुठल्या अडचणी आहेत. शेवटी हे सगळी चैन आहे, म्हणजे उत्पन्न उत्पादित करण्यापासून तर विक्री करण्यापासून तर जो समजा श-, श-, औषध आणि बी बियाणे देणारा दुकानदार आहे आणि त्याच्यानंतर आपलं जे शासकीय असलेले जे आपल्या सर्वांना जो जी आर आहे त्याच्या माध्यमातून जी आपली प्रोसिजर आहे, या सगळी जी लिंक आहे त्या लिंकमध्ये सुसूत्रता कशी येईल, आपल्याला शेतकऱ्यांसाठी किती सोप्या पद्धतीने हे कृषी खातं पुढे घेऊन जाता येईल, या बाबतीमध्ये निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी या बाबतीमध्ये मी तर फार आग्रही या बाबतीमध्ये. आणि हा एक वेगळा विषय जो आहे की ज्याची अपेक्षा शेतकरी वर्गांना अनेक वर्षापासून आहे. मी अजून एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगेल की आपल्याला शेतकऱ्यांसाठी एक मोठं कृषी भवन उभारावं लागेल, शेतकरी भवन. त्याचं एक तुम्ही मागणी करा. एवढा मोठा जर आपण म्हणतो की सर्वात मोठा पुरवठा करणारा, उत्पादित करणारा तालुका, इतका आकर्षित, इतकं सुंदर, इतकं सुंदर कृषी भवन व्हायला पाहिजे. आणि त्या कृषी भवनामध्ये सगळ्या अद्ययावत असलेल्या सगळ्या आराखडे शेतीच्या बाबतीमधले आणि शेतीच्या बाबतीमधले सगळ्या उपाययोजना आणि शेतीच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांचं सर्व ज्ञान, प्रशिक्षण केंद्र त्याच्यामध्ये, या सगळ्या गोष्टी आपण त्या शेतकरी भवनमध्ये, शेतकरी कृषी भवनमध्ये घेतल्या पाहिजे. महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं जर शेतकरी कृषी भवन जर कुठे उभं राहील तर ते जुन्नर तालुक्यामध्ये उभं करण्यासाठी मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. कारण हे करण्याशिवाय गत्यंतर नाही आपल्या सर्वांना. त्याच्याशिवाय आपल्याला कृषी मंत्री बोलावं लागतील, आपल्याला वेळोवेळी आढाव्या बैठक घ्याव्या लागतील, हंगाम वाईज, पीक वाईज. आणि विषय म्हणजे आता हे सोयाबीनचं आपण पाहतोय, खरं तर एवढी वाईट अवस्था होती, अक्षरशः शेतकरी मधल्या काळामध्ये मेटाकुटीला आला होता की साहेब आमचा सोयाबीन घेऊन जायला सांगा, काय द्यायचे ते पैसे द्या, पण सोयाबीन मात्र आमच्या शेतातून घेऊन जा. आम्हाला म्हणतात ते की तुम्ही खेडला या, काही लोक म्हणतात की तिकडं बारामतीला या,
जिल्ह्यामध्ये दोनच ठिकाणी, बारामती खेडला आहे.
बारामती खेड आपल्याला पाहिजे.
आपल्या जुन्नर आंबेगावसाठी पण
म्हणून मी आपल्याला पहिल्या टप्प्यात सांगितलं की एकतर पहिला मुद्दा त्यांनी कमी केला पाहिजे, आमचा माल घेऊन तुम्ही गोडाऊनला घेऊन जा कुठे, ही तुमची जबाबदारी नसेल तर मग आम्हाला गोडाऊन तरी बांधू द्या शासकीय. दोनपैकी एक गोष्टीवर आपण एकमत करून त्यांच्याशी हा निर्णय यावेळेला पारित करू. आढाव्यापैकी बऱ्याचशा गोष्टी आपण सर्वांनी ऐकलेल्या आहेत, मी समजून घेतलेल्या आहेत. आपण जी एक समिती तयार करतो, जे आपण वाचून दाखवली, त्या समितीमध्ये हे शेतकरी प्रतिनिधीचा समावेश आहे का?
गोपीनाथ मुंडे अपघात विम्यामध्ये आहे, पण त्या
नाही नाही. हे निविष्ठा गुण नियंत्रण तालुका स्तरीय भरारी पथक याच्यामध्ये खरं तर आपण नाही आहे.
त्याच्यात नाही, शासन निर्णयानुसार नाही.
आणि तालुका तक्रार निवारण समितीमध्ये
त्याच्यात सर महाबीजचे सदस्य आहेत आणि केव्हीकेचे आहेत सर.
नाही ना चालणार. माझं असं म्हणणं आहे की मी आता ते एक निवेदन शासनाला दिलं कृषी मंत्र्यांना, जो शेती पिकवतो आणि जो आधुनिक आणि प्रयोग प्रायोगिक तत्वाची एक निष्ठावंत शेती पिकवतो अशी माणसं ह्या दोन्ही कमिटीवर एक एक सदस्य तालुक्याचा उत्पादक शेतकऱ्यांपैकी एक एक आला पाहिजे. हा सुद्धा निर्णय मी आज या ठिकाणी राज्याला कळवणार आहे. माझ्या दृष्टीने ते अतिशय महत्त्वाचं आहे. हे कसं आहे, हे सर्व कृषी अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कृषी विद्यापीठ, मंडळ कृषी, महाबीज, शेवटी हे सगळे प्रतिनिधी जे आहेत हे काय खाली उतरून काय कुठलीही शेती करत नाही, एकही व्यक्ती शेती करत नाही. मला असं वाटतं की जर तिथे उत्पादन करणारा एखादा माणूस जर तुमच्या बुद्धिजीव, आता आपल्याला सगळे बी एस सी ॲग्री झालेले आहेत, एम एस सी ॲग्री झालेले आहेत, काही बायोमध्ये फार अतिशय पुढच्या पद्धतीची शेती प्रयोग करतात. मग अशी जी सगळी आज शेतीनिष्ठ जी चांगली आणि अतिशय शिक्ष उच्च शिक्षित लोक आहेत, अशातला शेती करणारा माणूस जर आपल्या या समजा तक्रार निवारण समितीमध्ये किंबहुना गुन्हा नियंत्रण तालुका भरारी पथकामध्ये जर आपण त्या ठिकाणी ॲडमिट केला, हरकत काय, आपल्याला हरकत नाही करायला. या बाबतीमधलं सुद्धा एक निवेदन मी शंभर टक्के कृषी खात्याकडे त्या ठिकाणी देऊन त्यातला एक निर्णय त्या ठिकाणी पारित करण्यासाठी आग्रही राहणार आहे. आपल्या तालुक्याची तशी परिस्थिती पाहिली तर आपण उत्पन्नामध्ये मग रब्बी हंगाम असेल किंबहुना खरीप हंगाम असेल किंबहुना आपल्याला भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा तसं उत्पन्नामध्ये आपला तालुका हा नेहमी उंचीवर राहिला आहे, आघाडीवर राहिलेला आहे. आणि आपली शेती करण्याची पद्धतसुद्धा चांगली, आपल्या इथला शेतकरी खूप कष्टकरी आहे आणि आपल्याकडे जी मंडळं आहेत त्या चार चारही मंडळामध्ये आपण कृषीच्या बाबतीमध्ये नेहमी तत्परतेने लक्ष घालून काम करतो आहे. जिथं ज्या ज्या सूचना तुम्ही मला दिल्यात त्या सूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. दर तीन महिन्याला तालुक्याच्या उत्पादकांबरोबर आणि तालुक्याच्या जे डीलर आहेत म्हणजे जे दुकान उघडून बसलेले आहेत खतं औषधं बी बियाणांची, यांची दर तीन महिन्याला आढावा बैठक मी शंभर टक्के लावेल. आणि जे जे शब्द मी आता आपल्यासमोर बोललो आहे त्या बाबतीमध्ये मी आपल्या सर्वांशी तालुक्याचा पालक आमदार म्हणून मी कटिबद्ध आहे. आपल्या सर्वांच्या सूचना ऐकून घेतल्या, वेळेमध्ये बैठक आपण सर्वांनी लावली. काही पत्रकारांना खरं तर उशीर झाला, मलाच कळवायला अचानक जी बैठक लावली. इथून पुढे सगळ्या बैठका आम्ही तारखा हे आठ दिवस आधी डिक्लेअर करू, जेणेकरून पत्रकारांना सुद्धा म्हणायला सांगायला आम्हाला सोपं जाईल आणि आठ दिवसाची प्लॅनिंग सर्वांना करता येईल, लांबपर्यंत निरोप जाईल. शॉर्ट असलेली मिटिंग ही होऊन गेली म्हणतात लोक, म्हणतात काय ती काय काल सांगितलेली आज होऊन गेली, तर ही होऊन गेली हा शब्द मला थांबवायचा आहे. आणि प्लॅनिंग वेल प्लॅनिंग आठ दिवसापूर्वी किमान या सगळ्या गोष्टीच्या चांगल्या बैठका मी करण्यासाठी आपल्या बरोबर कटिबद्ध असे माझे सर्व अधिकारी सुद्धा आपल्याशी त्या ठिकाणी कटिबद्ध राहतील. आपण सर्वजण आलात, मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार मानण्यासाठी मी सन्माननीय बी डी ओ साहेब इथे बसलेले आहेत त्यांना विनंती करतो.